महाराष्ट्राला संतांची, समाजसुधारकांची आणि कीर्तनकारांची एक फार मोठी परंपरा आहे. ज्ञानेश्वर तुकारामपासून ते गाडगेबाबा तुकडोजींपर्यंत या सगळ्यांनी कीर्तनाच्या माध्यमांपासून समाजाला शाल केलं, व्यसनातून मुक्त केलं, अंधश्रद्धांवर प्रहार केले. पण आज 21व्या शतकात कीर्तन हा शब्द ऐकल्याबरोबर महाराष्ट्रातल्या लाखो लोकांच्या डोळ्यासमोर एकच नाव येतं, ते म्हणजे निवृत्ती महाराज. कीर्तनाचा रॉकस्टार, लाखोंच्या गर्दीचे कीर्तनकार, यूट्यूबवर करोडो व्ह्यूज मिळवणारे महाराज अशा अनेक उपाध्या त्यांना मिळाल्या. त्यांची बोलण्याची शैली, ग्रामीण भागाशी जोडलेली नाळ आणि थेट घरगुती विषयांना हात घालण्याची पद्धत यामुळे ते प्रचंड लोकप्रिय झाले. पण, आणि हा पण खूप महत्त्वाचा आहे, याच लोकप्रियतेच्या नाण्याला एक दुसरी तितकीच गडद आणि वादग्रस्त बाजू आहे. ती बाजू म्हणजे इंदुरीकर महाराजांवर होणारे सडेतोड टीका. एक मोठा वर्ग असा आहे जो त्यांना कीर्तनकार मानत नाही, तर त्यांना ढोंगी, व्यावसायिक, तोंडफाट, स्त्रीद्वेष्ट्या आणि कीर्तनकाराच्या नावावर तमाशा करणारा असं मानतो. एका बाजूला त्यांच्या कीर्तनाला होणारे अलोट गर्दी आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्यावर होणारी कायदेशीर खटले, टीका आणि सोशल मीडियावरील ट्रोलिंग हा विरोधाभास इतका टोकाचा आहे की सामान्य माणसाला प्रश्न पडतो की नक्की खरं काय आहे. इंदुरीकर महाराज हे खरोखरच समाजाचे डॉक्टर आहेत जे कडू गोळी देऊन समाज सुधारू पाहत आहेत, की ते ढोंगी आहेत जे कीर्तनाच्या पवित्र व्यासपीठाचा वापर करून स्वतःच्या लोकप्रियतेसाठी, पैशासाठी आणि विकृत मनोरंजन करण्यासाठी करत आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही एका बाजूला झुकणार नाही, तर तटस्थ यूट्यूबर म्हणून या प्रकरणाचा, या व्यक्तिमत्वाचा आणि त्यांच्यावरील आरोपांचा सखोल सर्व बाजूने विचार करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय nust aika youtube channel. इंदुरीकर महाराजांवरील आरोपांची यादी बरीच लांबलचक आहे, पण त्यातला सगळ्यात मोठा आणि पहिला आक्षेप घेतला जातो तो म्हणजे त्यांची भाषा. कीर्तन हे परंपरेने एक आध्यात्मिक, सुसंस्कृत आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. पण इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनात असा आरोप केला जातो की अनेकदा शिवराळ भाषेचा, द्विअर्थी विनोदांचा आणि प्रसंगी ग्राम्य किंवा ओंगळवाणे वाटतील अशा शब्दांचा सर्रास वापर होतो. टीकाकारांच्या मते हा वारकरी परंपरेचा आणि कीर्तनाच्या व्यासपीठाचा सरळ सरळ अपमान आहे. खरं तर त्यांची लोकप्रियताच या तडकेबाज भाषेवर आधारित आहे. ते अध्यात्म सांगत नाहीत, तर लोकांच्या टाळ्या मिळवण्यासाठी स्टँडअप कॉमेडी करतात, असा त्यांच्यावरचा पहिला आणि सर्वात मोठा आरोप आहे. तरुण पिढीला, शेतकऱ्यांना आणि ग्रामीण जनतेला भिडणारी भाषा वापरणं वेगळं आणि त्याच भाषेच्या नावाखाली असभ्यता पसरवणं वेगळं, ही टीकाकारांची मुख्य मांडणी आहे. दुसरा मुद्दा म्हणजे जो थेट त्यांच्या ढोंगी असण्याला खतपाणी घालतो, तो म्हणजे त्यांच्या कीर्तनातील विषय. परंपरेने कीर्तन हे भक्ती, नीतिमत्ता, ईश्वर आणि समाजसेवा यावर केंद्रित असायचं. पण महाराजांचं कीर्तन ही बऱ्याचदा नवरा बायको, प्रेम प्रकरणं, लफडी आणि विशेष म्हणजे मोबाईल याच्या भोवती फिरताना दिसतात. या विषयावर बोलताना ते अनेकदा महिलांबद्दल अशी काही विधानं करतात जी थेट स्त्रीद्वेषी असल्याचा आरोप होतो. बायकांनी कसं वागावं, त्यांच्या कपड्यांवरून, त्यांच्या मोबाईल वापरण्यावरून त्यांनी केलेली विधानं अनेकदा वादाच्या भोवऱ्यात सापडतील.
महिलांनी चारित्र्यहीन ठरवणं, त्यांच्या स्वातंत्र्यावर बंधन घालण्याची भाषा करणं हे एका कीर्तनकाराला शोभतं का? समाज सुधारणेच्या नावाखाली तुम्ही निम्म्या समाजाला म्हणजे स्त्रियांना दुय्यम लेखू शकता का? हा प्रश्न अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि महिला घटकांनी वारंवार उपस्थित केला आहे. इंदुरीकर महाराजांच्या कारकिर्दीला ढोंगीपणाचा शिक्का लावणारा सर्वात मोठा आणि गंभीर प्रसंग ठरला तो म्हणजे त्यांचं मुलगा मुलगी जन्माबद्दलचं वादग्रस्त विधान. समतिथीला संग केला तर मुलगा होतो आणि विषमतिथीला संग केली तर मुलगी होते, अशा आशयाचे विधान त्यांनी एका कीर्तनात केलं. हे विधान केवळ अंधश्रद्धा पसरवणारं नव्हतं, तर थेट गर्भलिंग निदान प्रतिबंधन कायद्याचा भंग करणारं होतं. हे प्रकरण इतकं तापलं की त्यांच्यावर कायदेशीर कारवाईची मागणी झाली. सामाजिक संघटना रस्त्यावर उतरल्या आणि अखेर त्यांच्यावर खटला देखील दाखल झाला. एका बाजूला स्वतःला वैज्ञानिक कीर्तनकार म्हणवायचं, व्यसनमुक्ती आणि अंधश्रद्धा निर्मूलनाच्या गप्पा करायच्या आणि दुसऱ्या बाजूला मुलगा मुलगी जन्माचं असं अशास्त्रीय आणि बेकायदेशीर विधान करायचं, हा सरळ सरळ ढोंगीपणा आहे, असा आरोप त्यांच्या विरोधकांनी केला. या खटल्यामुळे त्यांच्या प्रतिमेला मोठा धक्का बसला. जे लोक त्यांच्यावर टीका करत होते त्यांच्या हातात एक भक्कम पुरावा लागला. या प्रकरणावर इंदुरीकर महाराजांनी नंतर सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. माझ्या बोलण्याचा विपर्यास केला, ते विधान माझं नाही, ते ग्रंथात लिहिलंय असे युक्तिवाद केले. पण या युक्तिवादाने समाजाचं समाधान झालं नाही. एका कीर्तनकाराने, ज्याला लाखो लोक ऐकतात, त्यानं इतकं बेजबाबदार विधान कसं केलं? आणि जर ते ग्रंथात असेल तर आजच्या काळात ते सांगणं कितपत योग्य आहे? या प्रकरणामुळे इंदुरीकर महाराज हे समाजसुधारक नसून समाजाला प्रतिगामी विचारांकडे नेणारं एक भोंदू बाबा आहेत या आरोपाला बळ मिळालं. त्यांच्या ढोंगी असण्याच्या चर्चेतला हा सर्वात मोठा आणि निर्णायक मुद्दा ठरला. आतापर्यंत आपण फक्त नाण्याची एक बाजू पाहिली, ती म्हणजे टीकाकारांची. पण इंदुरीकर महाराजांकडे ढोंगी म्हणून पाहणाऱ्यांची संख्या जितकी मोठी आहे तितकीच किंबहुना त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त संख्या त्यांना कीर्तनकार, लोकशिक्षक आणि समाजसुधारक म्हणणाऱ्यांची आहे. मग हे समर्थक काय म्हणतात? त्यांचा युक्तिवाद काय आहे? जेव्हा महाराजांवर शिवराळ भाषेचा आरोप होतो तेव्हा त्यांचे समर्थक म्हणतात की महाराज शिवराळ भाषा वापरत नाहीत, तर ते ग्रामीण बोलीभाषा वापरतात. ते ज्या लोकांमध्ये कीर्तन करतात ती माणसं पुस्तकी भाषेतील नाहीत. त्यांना जर एखादा विचार पटवून सांगायचा असेल तर त्यांच्याच भाषेत, त्यांच्याच उदाहरणामधून आणि प्रसंगी झणझणीत शब्दात सांगावा लागतो. गावरानच्या नावाखाली ते जी भाषा वापरतात ती त्या त्या भागातील लोकांसाठी आपली भाषा असते. दुसरा मुद्दा जो महाराजांचे समर्थक ठामपणे मांडतात तो म्हणजे कडूगोळी. ते म्हणतात की समाज आज इतका सडलेला आहे, व्यसनाच्या इतका आहारी गेला आहे की त्याला सरळ गोड बोलून उपयोग नाही. इंदुरीकर महाराज हे समाजाचे डॉक्टर आहेत आणि हे कठोर शब्द ते समाजाच्या भल्यासाठीच बोलत आहेत. जेव्हा ते तरुणांना व्यसनावरून खडसवतात तेव्हा हजारो तरुण व्यसन सोडतात.
जेव्हा ते मोडणाऱ्या संसारांना नवरा बायकोच्या भाषेत समजवतात, तेव्हा अनेक घरं तुटण्यापासून वाचतात. त्यांच्या कीर्तनामुळे हजारो गावांनी व्यसनमुक्तीचे ठराव केले. अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापासून स्वतःला थांबवलं. मग अशा वेळी त्यांनी वापरलेल्या दोन चार तडफदार शब्दांना पकडून बसायचं की त्यामुळे होणारा सकारात्मक बदल पाहायचा, हा समर्थकांचा मुख्य प्रश्न आहे. त्यांच्या मते महाराजांवर टीका करणारे हे शहरी उच्चभ्रू लोक आहेत, ज्यांना जमिनीवरच्या खऱ्या समस्यांची जाणीव नाही. इंदुरीकर महाराजांच्या बाबतीतला अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांच्या वादग्रस्त विधानांचा संदर्भ. अनेकदा असा आरोप होतो की महाराजांच्या 2-3 तासांच्या कीर्तनामधून जाणीवपूर्वक फक्त काही सेकंदाच्या वादग्रस्त क्लिप्स काढल्या जातात आणि सोशल मीडियावर व्हायरल केल्या जातात. या छोट्या छोट्या क्लिप्स ऐकून लोकांना वाटतं की महाराज किती चुकीचं बोलतात, पण त्या विधानाच्या आधी आणि नंतर जे त्यांनी मांडणी केली आहे ते मात्र लोकांपर्यंत पोहोचत नाही. आता उदाहरणच सांगायचं झालं तर मुलगा मुलगी जन्माच्या विधानाचा जेव्हा खटला सुरू झाला तेव्हा त्यांच्या वकिलांनी युक्तिवाद केला की महाराज ग्रंथाचा संदर्भ देत होते, ते त्यांचं स्वतःचं मत नव्हतं. आता हा युक्तिवाद पटो वा ना पटो, पण त्याच्या बोलण्याचा विपर्यास केला जातो, हा त्यांच्या समर्थकांचा मोठा दावा आहे. पण मग प्रश्न उरतोच की इतकी टीका होऊन सुद्धा, इतके वाद होऊन सुद्धा इंदुरीकर महाराज इतके लोकप्रिय का आहेत? या लोकप्रियतेचं रहस्य काय आहे? याचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे रिलेटिबिलिटी, म्हणजे कनेक्ट होणं. महाराज हे पारंपरिक कीर्तनासारखे फक्त अध्यात्म, ईश्वर, मोक्ष, पाप, पुण्य यात अडकून राहत नाहीत, तर ते थेट लोकांच्या आजच्या समस्यांवर बोलतात. ते शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर बोलतात, मुलांच्या मोबाईलवर वेडावर बोलतात, TV सिरियल्समुळे संसारावर काय परिणाम होतात यावर बोलतात, सासू सुन्याच्या रोजच्या भांडणावर बोलतात. हे असे विषय आहेत जे सामान्य माणसांच्या जगण्याशी थेट जोडलेले आहेत. जेव्हा महाराज या विषयांवर त्यांच्या गावरान शैलीत भाष्य करतात तेव्हा लोकांना वाटतं की हा माणूस आपल्या मनातलं बोलतोय. आणि आता दुसरं कारण म्हणजे मनोरंजन. पारंपरिक कीर्तनाला जी गर्दी जमत नाही ती गर्दी इंदुरीकरांच्या कीर्तनाला जमते, कारण तिथे शिकवणीसोबत मनोरंजन पण असतं. ते कीर्तनात विनोदी कॉमेडी करतात, मिश्किल टोलेबाजी करतात, ज्यामुळे लोक तासनतास खिळून राहतात. आता आपण महाराजांवरील सर्वात गंभीर आरोपाकडे येऊया, तो म्हणजे व्यावसायिकता आणि ढोंगीपणा. टीकाकार म्हणतात की इंदुरीकर महाराज हे कीर्तनकार नसून व्यावसायिक आहेत. ते एका कीर्तनाचे लाखो रुपये मानधन घेतात, त्यांच्या संस्था आहेत, त्यांच्या आलिशान गाड्या आहेत. एकीकडे कीर्तनातून साधेपणा शिकवायचा आणि स्वतः मात्र इतकं ऐश्वर भोगावं, हा ढोंगीपणा नाही का? गाडगेबाबांनी तर स्वतःच्या हातात खराटा घेतला होता, मग त्यांचे पायिक म्हणवणारे महाराज एवढे श्रीमंत कसे? हा प्रश्न नैतिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. त्यांच्यावर असाही आरोप होतो की ते सिलेक्टिव्ह आहेत. ते सामान्य माणसांच्या चुकांवर बोट ठेवतात, महिलांवर टीका करतात, पण ते कधीही राजकारण्यांवर, भ्रष्टाचारावर, व्यवस्थेतील मोठ्या दोषांवर थेट बोलत नाहीत, कारण तसं बोलल्यास त्यांच्या व्यावसायिक कीर्तनावर गदा येईल. ही तडजोड म्हणजे ढोंगीपणा आहे, असा टीकाकारांचा स्पष्ट आरोप आहे. या उलट महाराजांच्या बाजूने विचार केल्यास एक वेगळं चित्र दिसतं. ते व्यावसायिक आहेत, कारण कीर्तन हाच त्यांचा पूर्णवेळ व्यवसाय आहे. त्यांच्यासोबत मोठा ताफा असतो, वादक, गायक, व्यवस्थापक या सगळ्यांचे संसार त्यावर चालतात. मग त्यांनी मानधन घेण्यात गैर काय? आणि त्यांनी कमवलेल्या पैशातून ते अनेक सामाजिक कामही करतात, शाळांना देणग्या देतात, हॉस्पिटल्सना मदत करतात, व्यसनमुक्ती केंद्र चालवतात. मग फक्त त्यांच्या गाड्यांकडे पाहून त्यांना ढोंगी ठरवणं योग्य आहे का? आता राहिला प्रश्न राजकारण्यांवर न बोलण्याचा, तर समर्थक म्हणतात की महाराजांचं काम हे राजकीय नाही तर सामाजिक आहे. ते समाज बदलू पाहतात, व्यवस्था नाही. त्यामुळे ते त्यांच्या मुख्य विषयाला धरूनच बोलतात. मग या सगळ्या विश्लेषणावरून आपण शेवटच्या प्रश्नावर येतो, इंदुरीकर महाराज ढोंगी आहेत की कीर्तनकार? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही इतकं सोपं नाही. हे उत्तर ग्रे आहे, काळं किंवा पांढरं नाही. जर तुम्ही 21व्या शतकात स्त्री पुरुष समानतेच्या चष्म्यातून एका सुशिक्षित शहरी माणसाच्या दृष्टिकोनातून पाहाल तर तुम्हाला इंदुरीकर महाराज प्रतिगामी, स्त्रीद्वेषी आणि प्रसंगी ढोंगी वाटण्याची दाट शक्यता आहे. त्यांचे अनेक विधानं हे आजच्या काळात विशेषतः कायद्याच्या चौकटीत पूर्णपणे चुकीचे आणि समर्थन न करता येणारे आहेत. हे कडू आहे पण सत्य आहे. पण जर तुम्ही हाच चष्मा थोडा बाजूला ठेवला आणि महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाच्या व्यसनात बुडलेल्या तरुणांच्या आणि रोजच्या जगण्याच्या त्रासाने पिचलेल्या सामान्य माणसाच्या नजरेतून पाहिलं तर तुम्हाला ते एका आशेचा किरण किंवा आपला माणूस वाटू शकतात. एकाच व्यक्तीमध्ये तुम्हाला गाडगेबाबांचा समाज सुधारणेचा धागाही दिसेल आणि तमाशातील विनोदवीरांचा अंशही दिसेल. इंदुरीकर महाराज हे एकाच वेळी लोकशिक्षक पण आहेत आणि विदूषक पण. ते एकाच वेळी समाजसुधारक पण आहेत आणि प्रतिगामी विचारांचे वाहक पण. हे असं कॉम्प्लेक्स रसायन आहे जे आजच्या महाराष्ट्राचं खरं चित्र दाखवतं. शेवटी एक गोष्ट मात्र, इंदुरीकर महाराजांना तुम्ही प्रेम करू शकता किंवा त्यांचा तिरस्कार करू शकता, पण तुम्ही त्यांना दुर्लक्षित म्हणजे इग्नोर करू शकत नाही. ते ढोंगी आहेत की कीर्तनकार हा निर्णय मी तुमच्यावर सोडतो. तुमचं मत, तुमचं विश्लेषण काय आहे? तुम्ही इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनाला कोणत्या दृष्टिकोनातून पाहता? तुमची मतं, मग ती टीकेची असोत किंवा समर्थनाची, पण सुसंस्कृत भाषेत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मांडा. कारण हा वाद नाही तर संवाद आहे, जो महाराष्ट्राच्या वैचारिक आरोग्यासाठी गरजेचा आहे.